तर मंडळी, भरपूर लोक सांगतात की कोकणात तुमच्या काय असा, मे महिन्यात सगळी कोकणात खेका धावतात. तर मंडळी, आज मी तुमका दाखवतलय मे महिन्यात आमच्या कोकणात मिळणारो एक कोकणी रानमेवो. काय करतात तिकडे?
करवंद खातो.
करवंदा.
हे घे.
इकडे आमचा तळा असा आणि ह्यो इकडून रस्तो हा आणि या दोन्ही बाजू करवंदाची झाडा आपल्या कोकणी माणसांनी जपून ठेवलेली असत. हे बघा, कमळ खायना आणलं?
कवीश नाही आणलं नाही बघ.
कवीश खायना आणलं?
डिंक असतं.
खाऊन बघूया. हे बघा, ही हिरवी आणि ही पिकी. चल तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Aapalo Manus YouTube चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका.